नमस्कार. netaji subhashchandra bose यांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी 23 जानेवारी 2025ला आपल्या Lokseva Pratisthan फुलगाव या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये संध्याकाळी 4 वाजता श्री प्रवीणजी तरडे हे दिग्दर्शक, लेखक आपल्या सर्वांशी मी कसा घडलो आणि चित्रपट क्षेत्रातील वेगवेगळ्या संधी या विषयावरती बोलण्यासाठी येत आहेत. तर आपल्या भागामधून चित्रपट हा एक वेगळा विषय आणि मी कसा घडलो यामध्ये त्यांनी जो काही परिश्रम घेतला आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी या क्षेत्रामध्ये मोठं काम केलं आहे ते ऐकायला, समजून घ्यायला, त्याच्यातून प्रेरणा घेऊन स्वतःचं करिअर घडवायला विद्यार्थ्यांनी या आणि पालकांनाही विनंती करेल की तुम्ही देखील या, म्हणजे आपल्या पाल्याला नेमकं कोणत्या दिशेने पाठवायचं यासाठी नक्कीच हा उपक्रम महत्त्वाचा आहे. धन्यवाद.